भाजपतर्फे रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी संपूर्ण राज्यात सदस्यता नोंदणी महाअभियान राबविण्यात आले. जुन्नर विधानसभेतील विविध बूथवर आयोजित केलेल्या या सदस्यता नोंदणी अभियानाला भाजप प्रदेश उपाध्यक्ष नामदार बाळाभाऊ भेगडे व भाजप नेते आशाताई बुचके, भाजप जुन्नर तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, युवा नेते गणेश भाऊ कवडे तसेच इतर पदाधिकारी यांनी भेट दिली.